हॅलो नमस्कार, Revathi रेसिपीमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर नवीन भन्नाट अशी रेसिपी आणलेली आहे, अगदी झटपट अशी. भाजीला जर काही नसेल तर आहे ना नक्की ही रेसिपी करून बघा, खूप सुंदर अशी झालेली आहे. पाहू शकता मस्त अशी मसाला चपाती बनवलेली आहे. किती सुंदर दिसायलाच किती सुंदर दिसते. तर बघू शकता इथे ना मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. गव्हाचं पीठ आहे ना चाळून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये ना चवीनुसार मीठ टाकूयात आणि पीठ आहे ना थोडं थोडं पाणी घेऊन आहे ना छान असं मळून घ्यायचं. चपातीला जसं पीठ मळतो ना तसं नाही मळायचं, थोडंसं घट्ट असं मळायचं. खूप सुंदर अशी आपली ना ही मसाला चपाती होते. त्याच्या आतमध्ये जे आपण कांदा किंवा कसुरी मेथी हे वापरणार आहे ना, खूप सुंदर असं हे लागते आपल्याला. त्या त्याच्या आतमधला जो कांदा आहे ना तोही. तर हे बघा बघू शकता पीठ आहे ना अगदी घट्ट असं मळलेलं आहे. आता हे साईडला ठेवून देऊया झाकण ठेवून. आता इथे उभा पातळ असा चिरून घेतलेला कांदा आहे. जेवढा जमेल तेवढा पातळ असा उभा चिरायचा कांदा, किंवा तुम्ही आहे ना खिसून सुद्धा घेऊ शकता. हे बघा अगदी पातळ असा आहे ना कांदा चिरलेला आहे. आता त्याच्यामध्ये ना भरपूर अशी ना कसुरी मेथी टाकूयात. कसुरी मेथीमुळे ना छान असा फ्लेवर येतो. आणि ते कोथिंबीर आणि के कोथिंबीरचे ना कोवळे देठही घेतलेले आहेत आणि चार ते पाच लसणाच्या पाकळ्या खिसून घेतलेल्या आहेत. थोडंसं तिखटासाठी आहे ना कांदा लसूण मसाला आणि छान कलर येण्यासाठी बेडकी मिरची पावडर टाकलेली आहे. आणि मस्त चटपटीत असं होण्यासाठी आहे ना आपण इथे चाट मसाला वापरलेला आहे. आता ह्याच्यामध्ये आत्ताच आपल्याला मीठ टाकायचं नाही, मीठ आपल्याला आहे ना नंतर मी दाखवते तुम्हाला. आता जर मीठ टाकलं तर कांद्याला आहे ना आपल्या पाणी सुटतं, त्याच्यामुळे आत्ता मिठाचा वापर नाही करायचा. हे छान असं आहे ना व्यवस्थित एकजीव करून घेऊयात. खूप सुंदर कांदा, कसुरी मेथी, कोथिंबीर, चाट मसाला, खूप सुंदर असं हे आपली रेसिपी ना होते. अगदी नवीन रेसिपी आहे, अगदी नाश्त्यासाठीही तुम्ही बनवू शकता.
हे बघा आता इथे आहे ना.
आपण उंडा घेतलेला आहे, अगदी मोठा आहे. आपण नॉर्मली चपातीला नॉर्मल छोटासा घेतो, त्याच्यापेक्षा थोडासा मोठा घ्यायचा. आणि आपण आहे ना थोडीशी आहे ना लाटून घेऊयात. हे बघा लाटून घेतलेले आहे. आता आपण जे कांदा, कसुरी मेथी, मसाले टाकून जे कांदा मिक्स केलेला आहे ना मसाला, तो घेतलेला आहे. त्याच्यावरती चवीनुसार मीठ टाकायचं. चाट मसाल्यामध्ये सुद्धा मीठ असतं, त्या हिशोबाने टाका मीठ. व्यवस्थित असं हे मिक्स करायचं आणि ह्या पद्धतीने ना हे असं एकत्र करून घ्यायचं.
पिठाचा उंडा आहे ना मोठा घेतलेला होता मी, आणि वरचं जर एक्स्ट्राचं पीठ वाटत असेल जास्त तर ते काढून घ्यायचं आणि हे व्यवस्थित असं आहे ना हाताने व्यवस्थित असं बंद करून घ्यायचं आणि सुकं पीठ लावायचं आणि हलक्या हाताने ना हे आपल्याला लाटून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये कांदा आहे ते लाटताना असं वरती निघतोच, पण थोडं सुकं पीठ जरा जास्त वापरायचं आणि छान असं हे ना लाटून घ्यायचं आहे आपल्याला अगदी हलक्या हाताने. बघू शकता, काही हरकत नाही जरी कांदा वर जरी आला असेल तरी. हे बघा छान असं लाटून घेतलेलं आहे. आता इथे तवाही गरम झालेला आहे, त्याच्यावरती तूप टाकायचं, तूप बटर काही असेल किंवा तेल, तेलाचाही वापर करू शकता. आता छान अशी लाटलेली चपाती टाकूयात. दोन तीन मिनिट झालं की पलटी करून घेऊयात. तर बघू शकता मस्त असं आहे ना, खूप छान असा सुगंध येतोय. बघू शकता छान अशी अलटी पलटी करायची आणि अगदी मीडियम गॅसवरती आहे ना खरपूस कुरकुरीत होईपर्यंत आहे ना वरून आपल्याला हे ना भाजून घ्यायचं आहे. तूप लावायचं, दोन्ही साईडून तूप लावायचं. तुपामुळे ना अजून छान अशी चव येते. बघा दोन्ही साईडला ना भरपूर असं तूप लावलेलं आहे आणि मीडियम गॅसवरती हे छान असं आपल्याला भाजायचं आहे. पाहू शकता आता हे छान असं भाजलेलं आहे. आता दुसरं मी ना तुम्हाला करून दाखवते. बघा छान असं लाटून घेतलेलं आहे. आता त्याच्यावरती आपला हा मसाला टाकलेला आहे. चवीनुसार मीठ टाकायचं, मिक्स करायचं आणि छान असं ह्याचं आहे ना हे मिटवून घ्यायचं आणि सुकं पीठ घेऊन आहे ना आपल्याला हलक्या हाताने ना चपाती आहे ना लाटून घ्यायची आहे. हे बघा अगदी हलक्या हाताने लाटायची आणि तवा इकडे गरम झालेला आहे. पाहू शकता छान अशी लाटलेली आहे. तवा गरम झाला की त्याच्यामध्ये आपण आता बटर सॉरी तूप टाकलेलं आहे आणि आता ही लाटून घेतलेली चपाती टाकूयात. तर आहे का नाही वेगळी रेसिपी, नक्की करून बघा, खूप सुंदर अशी झालेली आहे. तर ह्याच पद्धतीने ना मी जे राहिलेले दोन आहेत ना ते करून घेणार आहे. तर व्हिडिओ कसा वाटला तो तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हेही तुम्ही नक्की करून बघा. मसाला चपाती खूप सुंदर लागते. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.